नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत market style homemade tomato sauce. हा टोमॅटो सॉस तुम्ही कुठल्याही रेसिपीसाठी यूज करू शकतात, चायनीज डिशेससाठी यूज करू शकतात. सध्या टोमॅटो स्वस्त आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. फक्त वीस रुपयामध्ये एक लिटर टोमॅटो सॉस आपण घरच्या घरी करू शकतो. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. टोमॅटो सॉस बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे एक किलो टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो घेताना अशा प्रकारचे लाल आणि हाताला कडक लागतील असे घ्यायचे, खूप जास्त पिकलेले नाही घ्यायचे. त्यानंतर काही खडे मसाले घेतलेले आहे, त्यामध्ये पाच लवंगा, पाच मिरे, दोन दालचिनीचे तुकडे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकीचा तुकडा, चवीनुसार मीठ, एक कांदा घेतलेला आहे रफली चॉप करून, तीन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धी वाटी बीटरूट, दोनशे ग्रॅम साखर, एक वाटी व्हाईट व्हिनेगर, अर्धा ग्लास पाणी. प्रथम आपण टोमॅटो सॉस बनवण्यासाठी टोमॅटो कट करून घेणार आहोत. त्यासाठी हा देठ आकारचा पोर्शन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा पोर्शन काढून टाकायचा. अशा प्रकारे टोमॅटो कट करून घ्यायचे. आता राहिलेले सर्व टोमॅटो मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व टोमॅटो कट करून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली. आपल्याला इथे कट केलेले टोमॅटो शिजून घ्यायचे आहे टोमॅटो सॉस बनवण्यासाठी. त्यासाठी कढईमध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचे. आता यामध्ये बीटरूट ॲड करून घ्यायचं. बीटरूट ॲड केल्यामुळे नॅचरल कलर येतो टोमॅटो सॉसला. आपण इथे कुठलेही आर्टिफिशियल कलर यूज नाही करणार, त्यामुळे बीटरूट ॲड करायचं. आता यामध्ये लवंगा ॲड करून घ्यायच्या, त्यानंतर मिरे, दालचिनीचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या, अद्रक, कांदा, काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडर ही तिखट नसते, फक्त कलर येण्यासाठी आपण त्याचा यूज करत आहोत, त्यामुळे जास्त टाकले तरी चालते. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करून घेऊया. हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं.
इथे आपल्याला टोमॅटो मेल्ट होईपर्यंत कुक करून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता टोमॅटोला भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटलेलं आहे. हे बघा. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनिटं छान शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले टोमॅटो छान शिजलेले आहे आणि कलर पण बघू शकतात किती छान लाल कलर आला. इथे आपल्याला आर्टिफिशियल कलर टाकायची गरज नाही पडली, कारण आपण इथे लाल टोमॅटो यूज केलेले आहे टोमॅटो सॉस बनवण्यासाठी. तुम्हाला जर लाल कलरचे टोमॅटो नाही भेटले तर तुम्ही इथे कलर पण यूज करू शकता. आता या स्टेजला गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि हे मिश्रण छान थंड होऊ द्यायचं. आता आपलं हे मिश्रण छान थंड झालं. आता यामध्ये असलेले लवंग मिरे आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण इथे आपल्याला फक्त फ्लेवर पाहिजे होता, त्यामुळे आपल्या टोमॅटोमध्ये आता फ्लेवर आलेला आहे खड्या मसाल्यांचा. आता आपल्याला याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी शिजलेल्या टोमॅटोची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आताच किती छान लुक आलेला आहे आपल्या टोमॅटो पेस्टला. अजून तर आपला टोमॅटो सॉस होण्याचं बाकी आहे. आता आपल्याला ही टोमॅटो पेस्ट चाळून घ्यायची आहे चाळणीच्या सहाय्याने, म्हणजे त्यामध्ये असलेले मोठे छोटे कण निघून जातील. आता चम्मचच्या सहाय्याने अशा प्रकारे हलवायचं. हे बघा, इथे मी टोमॅटोची पेस्ट पूर्ण चाळून घेतली आहे चाळणीच्या सहाय्याने. वरती तुम्ही बघू शकता वेस्ट मटेरियल आहे आणि खाली आपल्या टोमॅटोचं पल्प तयार झालेला आहे. इथे मी टोमॅटो सॉस बनवण्यासाठी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हा टोमॅटोचा पल्प ॲड करून घ्यायचा आहे. आता या स्टेजला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. त्यासोबतच दोनशे ग्रॅम साखर ॲड करून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता आपल्याला इथे टोमॅटो सॉस घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. त्याआधी आपण यामध्ये व्हाईट व्हिनेगर ॲड करून घेऊया. व्हाईट व्हिनेगर ॲड केल्यामुळे याची शेल्फ लाईफ वाढते आणि मार्केट स्टाईल टेस्ट पण येते. व्हिनेगर ॲड केल्यामुळे आपला टोमॅटो सॉस सहज एक ते दोन महिने टिकून राहतो. आता इथे आपण टोमॅटो सॉस छान घट्ट होईपर्यंत शिजून घेऊया. त्यासाठी सतत हलवायचं म्हणजे आपला टोमॅटो सॉस खाली लागणार नाही. आता तुम्ही बघू शकता आपला होममेड टोमॅटो सॉस तयार झालेला आहे. कलर बघू शकतात किती छान आला आणि टेक्स्चर पण बघू शकतात. टोमॅटोमध्ये असलेले सर्व मॉइश्चर निघून गेलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी तुम्हाला हे टोमॅटो सॉस एका पॉटमध्ये काढून दाखवते, त्याहून तुम्हाला कळेल कलर किती छान आलेला आहे. हे बघा, कलर बघून वाटतंय की आपण घरी बनवलंय टोमॅटो सॉस. आता सध्या टोमॅटो स्वस्त पण झालेले आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. फक्त वीस रुपयामध्ये आपल्याला एक लिटर टोमॅटो सॉस तयार करून भेटतं घरच्या घरी, कुठल्याही केमिकल विरहित. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. टोमॅटो सॉस तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, एक ते दीड महिना सहज टिकतं.
मस्तपैकी लहान मुलांचा फेवरेट टोमॅटो सॉस तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.